पण मग आता याच्यासाठी याच्यासाठी घरी बसावं लागेल ना. मग म्हणलं मग होऊन जाईल, पोरांनी घालायच्या शेवाया.
नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे बिंधास ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता इथं काय कार्यक्रम चालू आहे तुम्हाला दिसतच असेल, तर नसेल दिसेल तर मी सांगणार आहे तुम्हाला काय कार्यक्रम चालू आहे.
कुरडायचा कार्यक्रम चालू आहे.
भरपूर पोरी जमा झाल्या तिथं. हे बघा, साऱ्या पोरीच्या आता कोरडा काढायला साऱ्या पोरीच्या आता. तर तुम्हाला दाखवतो. बघ, ही एक पोरगी आहे आमची. बघा, आता कोरडे काढणार आहे. हे बघ, ही मोठी पोरगी आहे बरं का आमची. हे बघा कशी कोरडा घालते आहे का.
मला म्हणती, अगं मम्मी बघ ना.
खेडेगाव असं दृश्य तुम्हाला खेडेगावामध्ये पाहायला मिळेल, शहर ठिकाणी हे दृश्य तुम्हाला पाहायला भेटणार नाही.
बारीक केस राहिले थोड्या, त्याच्यामुळं
तर चला तो मित्रांनो, तुम्हाला आणि जवळून दाखवतो
म्हणती गव्हाचा गहूचा बी
तार बारीक आहे त्यामुळे
कशा कोरड्या घालतात, आता काय करतात, कसं असतं, कशाच्या कोरड्या असतात ते तुम्हाला दाखवणार आहे.
काढ ना मम्मी, म्हणती गहू काढताना काढाय. हा
व्हिडिओ सोडून कुठं काही जाऊ नका, व्हिडिओ कुठं स्किप करू नका.
तिला पण काढे ना, ती बी काढ राहिली यांच्या
तर तुम्हाला दाखवतो मी कोरड्या कशा बनतात ते.
पोराचे तिचे.
केवढं मोठं आहे.
हे बघा मग काय चाललं.
हे असं भरायचं त्याच्यात,
सुटकी.
तिकडं जाऊन खाली करायचं.
तिकडं जाऊन खाली करायचं, या चुलांगणावर शिजायचं. दाखा ना, हे बघूल या चुलांगणावर शिजायचं आणि हे बघूल त्याच्यावर मांडायचं.
हे बघा, हे ही मोठी चूल,
ते निवलेलं आहे का?
परत म्हणावं
हे मोठं भगोलं त्याच्यावर मांडायचं आणि
निवलं का मग लय रगडत ते.
झालं ना,
जाळ घालायचा ढाना ढाना.
ढणाढणाच घालायचं.
जाळ घालायचं.
राजूचं ते सुनीताचं त्याच्यात लई भारी आहे. अरेला म्हणलं दाखव बरं, त्याने दाखवलं होतं. म्हणलं काही मस्त चालू आहे.
दबतच नाही ते बारीक तारा
मग आता झालं, निघत का?
त्या काढून दे सगळं.
तेवढं निघत असतं
ते माग माग
आता राहून द्या ते काढून खायचं असलं तर तुम्हाला चांगलं.
होय रे, तुला खायचा का मंदा? तुला खायचा का भात?
राहिलेले उरायलेले कुठे जाते?
होय का मंदा काकू काय म्हणते?
हे महाराजाला हे नाही ना, ज्याला खायचं ते खा ना.
खायचा काय?
हे आता हे नाही म्हणत काढून बघा. हे पाच
No, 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 no.
जाऊ दे, निवलंय, जाऊ द्या, खा ज्याला खायचं.
मला आली म्हणतो मम्मी, म्हणलं आपल्या डरमाला बुतड लावलं का त्याच्यात गार पाणी.
हम्म त्याच्यातच टाकायचं पाणी
काय आला?
ते आहे ना.
हम्म.
एक दिवस ठेवतात ना.
आणि मित्रांनो, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे दांडकं पहा बाई, पळीवणी दिसतंय काहीतरी. याला तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा.
त्याला चाटू म्हणते असं चाटू.
हे कोरडाच्या चीक हटवण्यासाठी वापरतात बा आमच्याकडं. तुमच्याकडे याला काय म्हणतात बघा,
झालं का?
कमेंट करून नक्की सांगा याला काय म्हणतात तुमच्याकडं.
हळूच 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 माती जाईन आबा उडू नका.
हळूच रे.
आणि याला काय म्हणतात हे पण सांगा यार.
पोळाला काय दिसतोच कसं तुम्ही असं
हा ना ग, कस काय पागलं काय झालं इथं पडा हा त्याला
आणि असं लाकूड कसं कोणतं
तुमच्या हा ना
बरं नाही मा पोळाला मला चांगला चटका बसला.
काय ते ते टाक बरं बाई, सुरेखा पाणी.
Oh my god.
नाही ना, ते हे झालं ते
चेपलं ते डबल चेपलं
आणि त्या दिवशी नव्हता बाई इतका.
तो आलं मोठं लाकूड बिन त्याला आणखीन गावरे आणि ते भरपूर टाकलं त्याच्यात
गौरी आणि दोन बारकले खांडकर टाकले त्याच्यात आणि ती एक भले एवढं मोठं नवं घेतलं लिंबाचं बारीक ते टाक.
मित्रांनो, अशा असतात खेड्यागावातील कुरडाया. तर सर्वजण महिला एकत्र होत्यात आणि कुरडाया करीत होत्या.
सगळ्याला चौसाळ चौसाळ
शहरमध्ये असं तुम्हाला इतक्या महिला एकत्र आलेल्या दिसणार नाही. तर खेड्यागावामध्ये एक महिलाला बोललं का दहा महिला पळत येतात कुरडाया करायसाठी. आणि आले का कुरडायचा चिकं पण भरपूर खात्यात. हां
मला.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका चॅनलला.